खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या देशामध्ये सहकार क्षेत्रामध्ये विशेषतः महाराष्ट्र आणि गुजरात या ठिकाणी अर्बन कॉपरेटिव्ह बँकांचं मोठं जाळं तयार झालं आणि या दोन्ही राज्यांच्या विकासामध्ये अर्बन कॉपरेटिव्ह बँकांचा खूप मोठा सहभाग आहे. कारण आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की जोपर्यंत आर्थिक सक्षमता येत नाही, जोपर्यंत आर्थिक अधिकारिता येत नाही, तोपर्यंत आर्थिक विकास होऊ शकत नाही. आणि म्हणून आपण जर बघितलं तर जिथे जेवढ्या जास्त बँका तिथे तेवढी जास्त समृद्धी आपल्याला पाहायला मिळते. लेंडिंग इन्स्टिट्यूशन्स या आर्थिक अधिकारिता आणतात, या एक प्रकारे आर्थिक सक्षमता आणतात. आणि म्हणून चांगल्या जर इन्स्टिट्यूशन्स असतील आणि त्यांनी जर चांगलं लेंडिंग केलं तर आपल्याला पाहायला मिळतं की त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात सुबत्ता आलेली आपल्याला पाहायला मिळते. व्यवसाय, उद्योग, व्यापार हा सगळा वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि महाराष्ट्रामध्ये अर्बन कॉपरेटिव्ह बँकांनी हे काम अतिशय चांगल्या पद्धतीने केलंय. दादासाहेब हे नेहमी पक्षाच्या पलीकडे राहिले. दादासाहेबांना पक्षाच्या नजरेतून आणि पक्षाच्या तराजूतून कुठल्याच पक्षाच्या लोकांनी कधी पाहिलं नाही आणि दादासाहेबांनी देखील कधीच पाहिलं नाही. माझा देखील दादासाहेबांशी लहानपणापासून माझ्या वडिलांमुळे संबंध आला, कारण माझ्या वडिलांची दादासाहेबांची खूप जवळची मैत्री होती, खूप जवळचे संबंध होते. आणि त्यामुळे मी आमदार झाल्यानंतर मुख्यमंत्री झालो त्यावेळी किंवा त्याच्याही आधी दादासाहेब जेव्हा गव्हर्नर झाले त्याही काळामध्ये दादासाहेबांना भेटायचो आणि त्यांच्यामध्ये खूप मोठं आपलेपण होतं. कुठल्याही व्यक्तीला आपलंसं करण्याची एक त्यांची हातोटी होती. आणि म्हणून मला असं वाटतं की देशभरामध्ये वेगवेगळे लोक हे दादासाहेबांशी जुडलेले होते. यातले कदाचित 90% लोक असे असतील की ज्यांचा त्यांच्या पक्षाशी कधी संबंध आला नाही किंवा ज्यांचा त्यांच्या विचारांशी कधी संबंध आला नाही, पण त्यांचं दादासाहेबांवर नितांत प्रेम होतं, दादासाहेबांचा नितांत आदर होता. याचं एकमेव कारण हा त्यांचा स्वभाव होता.